shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे नाव देण्याच्या मागणीवर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब झाले. तसेच नामांतराच्या या प्रस्तावाला केंद्र सरकारने मंजुरी दिल्यानंतर शुक्रवारी सायंकाळी नगर शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने अहिल्यादेवी होळकर चौकात पेढे वाटून व फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. ahmednagar जिल्ह्याचे अहिल्यानगर असे केलेले नामकरण हा नगर जिल्ह्याच्या भूमीचा सन्मान आहे. याबाबत आता तातडीने स्थानिक पातळीवर प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून शासनाने निर्णयाची अंमलबजावणी करावी अशी मागणी या प्रसंगी करण्यात आली आहे. भारताच्या स्वतंत्र लढ्यातील मानाचे पान असलेले छत्रपती चौथे शिवाजी महाराज स्मारक जागतिक पातळीवर पोहोचविण्यासाठी स्माइलिंग अस्मिता कष्टकरी शेतकरी विद्यार्थी संघटना आणि छत्रपती चौथे शिवाजी महाराज स्मारक समिती गेल्या दीड दशकापासून प्रयत्न करीत आहे. या स्मारकासाठी राज्य सरकारने ऐंशी लाखांचा निधी दिला असून त्यातून स्मारकामध्ये देशातील पहिला पायलट प्रोजेक्ट तयार होत असल्याची माहिती संघटनेचे कार्याध्यक्ष यशवंत तोडमल यांनी दिली आहे. सावेडीतील परिचय हॉटेलच्या पाठीमागे खंडोबाच्या मंदिरात फरशी बसवण्याचे काम करणाऱ्या तरुणाला मारहाण करून त्याच्याकडील पाच हजाराची रोकड, अर्ध्या तोळ्याचे अंगठी व कागदपत्रे काढून घेतले. साईनाथ नाथा गायकवाड असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. गुरुवारी दुपारी दीडच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गरज नसलेला नवीन मेनू बंद करावा, मानधनात वाढ करावी आदी मागण्यांसाठी सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेने एक दिवस खिचडी बंद आंदोलन करून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना कार्यरत असून या संघटनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी काल शुक्रवारी महापालिकेपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला.
संशयित आरोपी यांनी ससेवाडी शिवारातील डोंगरात जाणाऱ्या रस्त्यावर गवत टाकून रस्ता बंद केला होता. रस्ता बंद केल्याचा जाब विचारल्याच्या रागातून वृद्ध महिलेला लाकडी दांडके, लोखंडी रॉडने मारहाण करून जखमी केल्याची घटना सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास ससेवाडी शिवारात घडली होती. भीमाबाई एकनाथ मगर असे मारहाण झालेल्या महिलेचे नाव आहे. त्यांनी तीन ऑक्टोबर रोजी सायंकाळी दिलेल्या फिर्यादीवरून सहा जणांविरोधात एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए आई पावर्ड टीवी के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री ओ एल ई डी के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.